महानगरपालिका 200 कोटी कर्जात असताना आयुक्तांचा दालनासाठी लाखो रुपये खर्च. कररूपाने जमा झालेल्या जनतेच्या पैशावर आयुक्तांची मौज, नितीन भुतारे यांचा आरोप. कर्तव्यदक्ष म्हणून घेणारे आयुक्त यशवंत डांगे यांनी आपल्या दालनासाठी चक्क 20 लाख रुपयांचा खर्च कामे करून एक प्रकारे नगरच्या जनतेची मोठ्या प्रमाणामध्ये दिशाभूल केली आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेकडे महावितरणचे 200 कोटी रुपये बिल थकीत आहे. पैसे भरत नाही म्हणून वारंवार महावितरण लाईट कट करतात. इतके कर्ज महानगरपालिकेकडे असताना स्वतःच्या दालनात नूतनीकरणाला खर्च करणे योग्य नाही. एकीकडे पाणीपट्टी, घरपट्टी भरली नाही तर सर्वसामान्यांचे नळ कनेक्शन तोडायचे, दुसरीकडे आपल्या ऐषारामात बसण्याकरिता कार्यालयाला, दालनाला करोडो रुपये खर्च करायचा. अशा बेफिकीर वागणाऱ्या आयुक्तांची या प्रकरणाची तात्काळ चौकशी करावी, कारवाई करण्यात यावी, अशी मागणी विभागीय आयुक्तांकडे केली असल्याचे सामाजिक कार्यकर्ते नितीन भुतारे यांनी सांगितले आहे. एका बाजूला आयुक्त सांगतात महानगरपालिकेच्या खर्चाची तूट भरून येत नाही, महानगरपालिकेकडे पैसे नाही, त्याकरिता घरपट्टी, पाणीपट्टी भरा, महानगरपालिकेला सहकार्य करा आणि दुसऱ्या बाजूला जमा झालेल्या पैशांची गरज नसताना लाखो रुपये खर्च करायचे हे योग्य नाही, असे युवा नेते नितीन भुतारे यांनी सांगितले.
अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये जे काही आयुक्तांचं कार्यालय आहे, दालन आहे, ते नूतनीकरण करण्यासाठी जवळपास 20 लाख व त्याहीपेक्षा जास्त खर्च करण्यात येत आहे. आयुक्तांनी स्वतःचं कार्यालय नूतनीकरण करताना, नवीन करताना एका बाजूला त्यांनी महानगरपालिकेची अवस्था पाहिली पाहिजे. त्यांनी सांगितलं की लोकांनी घरपट्टी, पाणीपट्टी भरून सहकार्य करा, महानगरपालिकेकडे पैसा नाही आहे, 200 कोटी रुपयांचं कर्ज या महानगरपालिकेकडे आहे. महावितरणला जर पैसे लाईट बिलाचे वेळोवेळी दिले नाही तर महावितरण अनेक वेळा यामागं पाहिलं की त्यांनी अनेक वेळा पाणी पुरवठा आपला बंद केला, लाईट बंद केली. मग अशी परिस्थिती असताना अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त कशासाठी लोकांचे 20-20, 30-30 लाख रुपये स्वतःच्या मौजमस्तीसाठी घालून राहिलेत, हा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. त्यामुळे मी मुख्यमंत्री असेल, विभागीय आयुक्त असतील, राज्यपाल असतील, जिल्हाधिकारी असतील, या सर्वांना निवेदन पाठवलं व संपूर्ण या प्रकरणाची चौकशी करा. गरज नसताना त्या कार्यालयात लाखो रुपयांची उधळपट्टी केली जाते. आयुक्तांच्या मौजमस्तीसाठी जर अशी उधळपट्टी केली जात असेल तर नगरकर या ठिकाणी शांत बसणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि अशा प्रकारची जर कामं अधिकाऱ्यांकडून होत असतील तर नगरकरांनी सुद्धा हा अधिकाऱ्यांना धडा शिकवणं गरजेचं आहे. जर पाहिलं तर चांगल्या प्रकारे होतं मागचं कार्यालय आणि ते कुठंतरी नूतनीकरण करण्याची गरजसुद्धा नव्हती, परंतु नाईलाज असतो ठेकेदारांचे स्वतःच्या जवळच्या लोकांचे पोटं भरण्यासाठी, खिसे भरण्यासाठी हा केलेला सर्व प्रकार आहे. त्यामुळे कुठंतरी या प्रकरणाची चौकशी होणं गरजेचं आहे, एवढंच मी या ठिकाणी बोलतो.